लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहिलं की लक्ष्मी आरतीला व्यंकीबद्दलचं सर्व सत्य सांगते आणि आरतीचा व्यंकीबद्दलचा झालेला गैरसमज दूर करून टाकते. आरतीला स्वतःचीच लाज वाटू लागते की हा व्यंकी एवढा निर्मळ मनाचा आहे आणि आपण त्याच्यावर संशय घेतला. त्यानंतर लक्ष्मी आरतीला म्हणते की आमच्या घरी दोन दिवसांनी सत्यनारायणची पूजा आहे, तर तू आम्हाला सर्व फुलांचे हार, फुलं, केळीची पानं हे सर्व साहित्य आम्हाला नक्कीच घरी आणून देशील का? आणि आरती लगेच या सर्व कामाला तयार होते. इकडे जयंतच्या घरी एक बाई आलेली असते आणि तिने बेल वाजवलेली असते. जयंत येतो आणि तेवढ्या जान्हवीसुद्धा तिथे येते. त्यानंतर ती म्हणते की तुमचं वोटर कार्ड काढायचं आहे का? त्यानंतर जान्हवी होय म्हणते आणि तिला बोलत बसते. त्यानंतर ती बाई पाणी मागते आणि पाणी पिऊन ती बाई इकडे तिकडे बघत असते. जयंतला अजिबात ती बाई आवडलेली नसते आणि ती घरामध्ये पूर्ण लक्ष देऊन पाहत असते. जयंतला आता त्या बाईवर खूप मोठा संशय येतो की ती बाई जानूला काहीतरी त्रास देईल आणि पुन्हा या घरामध्ये येईल. जयंत जान्हवीला सक्त सूचना देतो की कोणीही बेल वाजवली तरी अजिबात दार उघडायचं नाही, तुझ्या सुरक्षिततेच्या दृष्टीनंच मी सांगत आहे. त्यानंतर जान्हवी त्याला वचन देते की मी अजिबात कोणालाही घरामध्ये घेणार नाही. इकडे श्रीनिवास जयंतला फोन करतो आणि म्हणतो की तुम्ही आणि जान्हवी आमच्या घरी पाच परतावणीसाठी नक्की या आणि तुमच्यासाठी जेवण पण ठेवलेलं आहे आणि लक सत्यनारायणची पूजा ठेवलेली आहे, तुम्ही दोघांनी त्या पूजेला बसायचं आहे. जयंत म्हणतो की बाबा अहो रिक्वेस्ट काय करता, तुम्ही हक्काने मला बोलवायचं आणि मी अजिबात नाही म्हणणार नाही. थोड्यात तिथं जान्हवी येते आणि ती आईबाबांशी खूप प्रेमाने बोलते. जयंत म्हणतो तुझ्या माहेरच्यांचा फोन आला की तू खूप प्रचंड खुश असते. त्यावेळेस जान्हवी म्हणते हो जयंत, मला माझ्या आईबाबांचा फोन आला की खूप छान वाटतं. इकडे भावना ऑफिसला चाललेली असते आणि नेहमीप्रमाणे सिद्धू तिचा पाठलाग करतो, तिला थांबवतो आणि म्हणतो की चला मॅडम आपण एक कटिंग चहा पिऊया. हे ऐकल्यावर भावना म्हणते की मी अनोळखी लोकांसोबत अजिबात चहा पित नाही. त्यानंतर सिद्धू म्हणतो की अहो मी अनोळखी नाही आहे, मी तुमच्या वहिनीचा सख्खा भाऊ आहे. त्यानंतर भावना त्याच्यावर प्रचंड चिडते, तुम्ही माझं अजिबात पाठलाग करू नका, मी तुम्हाला शेवटचं सांगते, नाहीतर मी सिंचना वहिनीला तुमचं हे सर्व कर्तृत्व सांगेन आणि तिला खूप वाईट वाटेल. पुन्हा ती गाडेपाटलांना फोन लावते आणि म्हणते की अहो तुम्ही त्या सिद्धूचं काहीतरी नक्कीच करा, तो माझा पाठलाग करायचा काही सोडतच नाही आहे.
आता गाडे पाटील भावनाला वचन देतात की मी आता त्या तुमचा पाठलाग करणाऱ्याचे हातपाय मोडतो. भावना म्हणते, अहो तसं काही करू नका, त्याला फक्त दम द्या आणि त्याने माझा पाठलाग करू नये एवढं फक्त ठरवा. त्यानंतर सिद्धू ॲड्रेस विचारतो की तुम्ही आत्ता कुठे आहात. त्यानंतर भावना म्हणते की मी हुतात्मा बागेजवळ आहे आणि तिथेच तो माझा पाठलाग करत आहे. आता सिद्धू ठरवतोय की त्या भावनाचा पाठलाग करणाऱ्याला चांगला दम द्यायचा. आता नेमकं सिद्धू काय करेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.